ठरवून सगळं घडून आणायला लागले ठरवून मंत्री लागले ठरवून बरोबरी करायला लागले त्याला कोण काय सत्ताधारीच सत्ताधारीवर अन्याय करायला लागले ते काय सगळे सत्ताधारीच आंदोलन करणारे सत्ताधारीच आणि मराठांना आरक्षण देणारे ते चोबीशीचे नेते सत्ताधारीच ते जाणून बसून आता महाराष्ट्रावरती अन्याय करायला लागले त्यांना धक्का लागतच नाही आम्हीच आरक्षणात येत पाहिल्यापासून त्यांना काय धक्का लागले आम्हालाच धक्का लागलाय आमचं आम्ही घेणार त्यांना काय दिलं काय स्थगित गेलंय का सुरू रक्षण देणार आम्हाला आहे सर्वसामान्य गोरगरी मराठी आम्ही आमचं ओबीसीतलं आरक्षण घेणार आहे चालू ठेवा पण ते दाबा आहे त्यांना राज्य सरकारमध्ये राहायचं ओबीसीच्या नेत्यांना संविधानाच्या पदावर राहायचं पाळलेले दहा पास स्वतः घ्यायचे आणि दाखवायचे सगळे सत्ताधारीचे आम्ही तेच आंदोलन करायला आम्हाला आणि सत्ताधारी म्हणून आम्ही मॅनेज त्यांना लेखी देण्यात आलंय त्यामध्ये असं लिहिलंय इतर मागास वर्ग समाजावर कुठल्याही प्रकारे अन्याय होणार नाही तसेच इतर मागास सवर्ग प्रवर्गाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची शासन दक्षता घेईल म्हणजे ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही अशा प्रकारचं लेखी त्यांना देण्यात आलेलं आहे नाही त्याला धक्का लागून नाही लागू आम्हाला काय माहिती आमच्या आरक्षणात ती हे आम्हाला माहिती बाकीचं माहीत नाही आम्हाला त्यांना धक्का होई का चढायला लागत आहेत का उतारायला लागत येत ते नाही माहिती आम्हाला आम्हाला एवढंच माहिती आहे आमचं ओबीसीत आमच्या नोंदी आहेत आमच्या हक्काचं गॅजेट आहे आमच्या हक्काच्या नोंदी आहेत सातारा गव्हर्नमेंटचा सुद्धा आहे आत्ता आपल्याकडे पुरावे आले एक अर्ध्या घंट्यापूर्वी ते सरकारनं जर कुणबी नोंद निघाली एखाद्या माणसाची कुणबी नोंद निघाली तर त्याच्या खाली सदर म्हणून लिहिलेले म्हणजे त्याचा अर्थ तो वरील प्रमाणे सगळे कुंबी त्याला देत नाही म्हणजे लाखो नोंदी आमच्या सरकारनं तशा दाबून ठेवल्या आता पुरावा खोट्या नोंदी आहेत का सुद्धा मराठा दाखवलेला काही पुरावे अठराशे एकाहत्तर मधले ते पुरावे येत नाही म्हणजे ओबीसी आहेत आणि भाषा करते स्वतःचे लिखर कळते तसे दुसऱ्याचे सत्ताधाऱ्यांना छलन भुजबळ आपण सत्तेच्या पदावर बसलो खोटे नाटे आंदोलन बसवायची आणि धनगर आणि मराठ्यांचा वाद लावायचा भांडणं लावायची कमी केलं पाहिजे कारण ते आता शेवटी संविधानाच्या पदावर बसलाय किती शाळा करतो किती आरड्या करतो मी नाही त्याच्यात दाखवतो आणि मीडियात बोलतो ते लोक गोपयत पळडा उघडा तू हे बघा चोरी झाकतच नाही किती चोरी करायला गेले ते अरे चार पडलेले इकडून तिकडून घेते बसते आमचे वाघ कुपोषणाला बसले आहेत आमचे वाघ आता रस्त्यावर उतरणार आहेत आंदोलन कशाच पद्धती नोकरी काय करणार आहे तेच सांगतो ना मी काही लोक लिहित फेसबुक फेसबुकला सोशल मीडियाला संविधानाचं आंदोलन वडी उदरीत पहा अमक्याचं आंदोलन पहा पगार पगार वाघ रस्त्यावर उतरायला लागला की तो जो घरात पांढऱ्या निशा करून आणि लोक लाव झुंजला मारा मारे तो शंभर टक्के डंगर घरीणार मराठ्यात आणि दंगरात कि त्याचं कामच दंगर बांधवांनाच माझी विनंती आहे तुमच्या नेत्याला जरा समजून सांगा तुमचं आरक्षण तुम्ही मागा याच्या नाधी लागू नका विनाकारण हे चिघळीणारे ती चिगडू देऊ नका शेवटी निर्णय तुमचा आहे शेवटी आता त्याचे वाघ आहे तर आमचे कुणीतरी असतीलच ना शेवटी जर त्याला तशी भाषा वापरायची असली आमचे वाघ आहेत तर रस्त्यावर उतरणार आहेत तो हे बाजारात तर उतरायचे तर तुला हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे तू दंगल घडून आणणार आहे त्याला दोषी जबाबदार मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्याला सांगतो हे छगन भुजबळ जातीवाद खेळ निर्माण करायला तो हे बाजारात तर येऊन नुसते मराठ्याला त्रास होऊन मग सांगतो तुला त्याला काय बोलावं हे कळत नाही तो सार्थ काही तरी बोलतो नाही तुला काय कळत तुला काय कळत आहे संविधानाच्या पदावर बसतो उपोषण बसितो आंदोलन बसितो आम्ही शांततेनं अंतरवलीत बसलो तर सभा काय घेतो त्याच्यातून बाकीच्याला वाटून दिलेत वाटण्या केल्यात तू असं म्हण तू एक जण पाय तुडील म्हण एक जणांनी माझ्या वैयक्तिक याच्यावर बोलायचं हे वाटत दिलेत तिने पाडले मी हे बोलणार मला सरकारचं बंधन हे मी संविधानाच्या जा पदावर बसलोय मला बोलता येत नाही तुम्ही बोला का चाकच मी हाय तुमच्या मागे असं वाटण्या पाडून देतो देऊ इतका तर त्याला काय कळत ते कोणतं शान आहे स्वतःला आहे समजताय असं वाटण्या पाडून देईल का बोलायच्या परत संपले तुम्ही मी सत्य दे सगळे मंत्री तुमच्याकडे आणतो तुम्ही फक्त तिकडे म्हणा आंदोलन आहे आमच्याकडे मंत्री आले की त्यांच्याकडे आले पाहिजे आम्हाला दिलं की त्यांना दिलं पाहिजे आमच्याकडे मुख्यमंत्री आला त्यांच्याकडे आलं पाहिजे बोलायचं सांगू तो तुम्ही म्हणा मुख्यमंत्री मराठ्याचा असं मना नसतं मी आपोआप दाबा आणतो मी आपले पडलेले फेडेले हे सारा सार सार सगळा गोळा करतो आणि सरकारवर दबाव आणतो मग ते मनाचं सांगतो की मुख्यमंत्री मराठा आहे माना मग तसं म्हणलं की मला जवळ करते काय निय तो मला जवळ करते ना मग मी सगळे मंत्री घेऊन तुमच्याकडे येईन मग तुमची इज्जत वाढत तुमची किंमत वाढत तुम्ही नवीन नेते तयार होतात मी तर काय आता हाच तुमच्या मागे खंबीर सत्य असलं सांगत आहे ती त्या सांगत तर लाज वाटली पाहिजे त्याला वाटतं मला कोण माहीत होतं लाज वाटली पाहिजे खरं त्याला काय सांगतो आपण आणि त्या मुख्यमंत्र्याला मराठ्याचा म्हणून बोलायला लावतो त्यांच्यावर आरोप करायला लावतो परत ते सुद्धा देवेंद्र फडणवीसांवरती आरोप करतो उशी काय झालं की इतकं तर म्हणजे इतकं भेटीच धरते ते सरकारला सुद्धा आणि मराठ्या सुद्धा सरकारने वाटप केलेल्या जात प्रमाणपत्रावर श्वेत पत्रिका काढावी बोगस कोणबी प्रमाणपत्र देणाऱ्यावर कारवाई करू असं आश्वासन सरकारने दिलेलं आहे म्हणून आम्ही उपोषण सोडलेलं आहे तुला येतेच काय तुला गोर गरिबाचे भांडण लावण्याच्या पलीकडे आलंय काय आतापर्यंत विनाकारण तू आता धनगर बांधवावर नाराजी ओढून लावायला लागलाय मराठ्यांची मराठ्यांचं धनगराचं काहीच नाही झालेलं परंतु हे आता मराठ्यांची नाराजी धनगरावर ओढून घ्यायला लागलाय धनगर बांधवांनी समजून घेतलं तर चांगली गोष्ट राहील नाही घेतलं तर त्यांचा विषय राहिला आमच्या नोंदी आहेत तुम्ही कसं काय म्हणतात मराठ्याला आरक्षण देऊ नये ते खोट आहे तुमचं ही माणुसकीच कोणती जिवंत आहे आमची नोंद असून आम्ही ओबीसी आरक्षणात असून तुम्ही देऊ नका म्हणता ही नियत कोणची आहे तुमची कोणती माणुसकी जिवंत आहे तुमची मग मंडल कमिशनचं सुद्धा सगळं काढावं लागणार आहे ना मराठी सुद्धा सगळ्या रस्त्यावर येणार आहेत मराठी सुद्धा आम्हाला खाऊ नाही देऊ तुम्हाला आमचा खरं असून आम्ही तर तुमचं फोटो तुम्हाला खाऊनच नाही देऊ तुमचं तर पूर्ण बोगस आता खेटायचंच तुम्हाला तर नाविलाज येते छगन भुजबळला त्याला नाव इलाज आहे छगन भुजबळचं ऐकून तुम्हाला जर आमचं वाटलं करायचं मराठ्यांचं आमचं नाव आहे आम्ही आमच्या पोराचा नाही वाटलं होऊन आला मराठ्यांच्या समाजालाही सांगतो मराठ्यांना आणि नेत्यांना नाही ने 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 सांगतो नेत्यांनी ने सुद्धा लक्षात ठेवा हे यांचं वागणं बरोबर आहे का मराठ्यांची देणारी ही वागणूक बरी आहे का भाषणात काय बोलतात आम्ही जातीवादी नाही आता कस काय गाड्या भरून पाठीतेल पडले की नाही उघडे आपल्या जातीच्या पोरांना आरक्षण मिळत नसून हे देऊ शकत नाही देऊन द्यायना मग तुम्हाला नुसतं निवडून येऊ करायचंय काय ते खोटं निवडून त्यांच्या मताची गरज आहे निवडणुकीत असं तुम्ही मानता काय गरज आहे मताची हे जर म्हणत असते ना आम्हाला जात पाहिजे मताची गरज नाही तर तुम्ही तुम्हाला सुद्धा काय मताची गरज आहे तुम्ही म्हणता ना त्या मत निर्णायक घे म्हणून पाहिजे अरे मराठ्यांचाच निर्णय करा ना मतदान मराठ्यांचाच निर्णायक करा त्यांचं मराठ्यांचा निर्णय करा होऊन द्या सगळे साप इतके जरी यांना द्वेष असेल मराठ्यांचा इतका राग येतो यांना मराठ्यांचा आपल्या मराठ्यांना काय वाटत नस का आमच्या लेकरात वाटलं होतं ना आमची भाकर घेऊ नका ना आम्हाला काळव कोणती भाकर घेतली तुमची तुम्ही आत्ताच खातो आता त्यांच्या सगळ्या मागण्या तुम्ही ऐकलेल्या पूर्ण होत आहेत आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आमच्या सुद्धा पूर्ण होत्या आमच्या सुद्धा पूर्ण होत्या शंभर टक्के एक बिकून बिरून रद्द होणार नाही सरकारला त्याचे परिणाम भोगावा लागणार सत्तेत राहून आंदोलन उभा करतो आणि रस्त्यावर उतरण्याची भाषा करतो वाघाची शिहाची तू प्रेसमध्ये मला जातीवादी म्हणते त्यांचे काही नेते सरकारमधले लोक मला जातीवादी म्हणते मराठ्यांचे सुद्धा काही म्हणते कोण जातीवादी मी फक्त कणखर मराठ्यांच्या मागे बाय म्हणून मराठ्यांच्या लेकरांचं गोरगरीबाचं कल्याण व्हायला लागलं ला। हे पटत नाही काय मराठ्यांच्या नेत्याला ते कणखर उभा हो आहे त्यांच्या जातीच्या माग मी कणखर उभा हो आहे आता हे रस्त्यावर उतरायची वाघाची भाषा करणार असला तर काय करू मी मराठ्यांनीच उत्तर द्या मला का हात बांधून बसू मराठ्यांना आरक्षण नाही मिळालं पाहिजे मग मराठ्यांच्या नेत्याचं म्हणणं का ते जर वाह रस्त्यावर उतरण्याची भाषा करणार असला आणि भानं लावून देणार असला दंगली घडून आणणार असला मी हात बांधून घरात बसू का मराठ्यांचे मूर्धे पडून देऊ का मराठ्यांच्या नेत्याला सवाल आहे माझा मरून द्यायचं का मराठीच लोक नाही आरक्षण मिळून द्यायचं का पोराला घेऊन द्यायचं का फाश्या नुसत्या मराठ्याच्या मराठ्याचे पोर नाही नोकऱ्याला लागले पाहिजे का मराठ्यांचे पोर उच्च शिक्षणात नाही गेले पाहिजे का या आरक्षणासाठी फक्त यांची ही टोकाल जायची भूमिका आहे मग आरक्षण किती मोठी गोष्ट आहे मराठ्याला समजत नाही का आपल्या लेकराला ले मिळाल्यावर आपले किती मोठे होतील किती भयानक आहेत यांची की मराठ्यांचे पोरं मोठे नाही झाले पाहिजे किती भयानक नियत आणि नीतिमत्ता यायची आणि संविधानाच्या गप्पा पाहत अभ्यासपूर्ण आंदोलन पाहिजे संविधानाचं आंदोलन पाहिजे काय संविधानाचं आंदोलन आहे हे आंदोलनातून लोकांना सपोर्ट करायचा इथून मागच्या आंदोलन आहे आंदोलनात आता ओ पण यायच बुरखा फाटला बुरखा मराठ्यांचं मतदान घेत होते गुण बोलून गोड लागत होत तोवर बुरका फाटला आता खरे आले रेवायची किती जातीवादी आणि मला जातीवादी म्हणतात मराठ्यांचे नेते जरा थोडे आता बघा यांचे वाक्य जरा वाचून बघा इदुनमागचे स्टेटमेंट आताचे स्टेटमेंट काय करत नाही काळजी नका करू काय करत नाही एकटीस पन्नास पाच टोक केसून हे टोकाला आपल्या करायला निघाले तर आपल्याला नाही येईल ते आपला हक्काच आहे नाविलाजय छगन भुजबळ घडूनच आणायचं त्याला मराठ्यांचा नाविला जाईल नावीला जे मराठ्यांचा छगन भुजबळ नाविलाज जा आमचा ना ना कर तुला काय करायचं सहन व्हायचं तो हर करू सरकारला सांगतो नाविलाज आमचा आधी आम्ही कुणाच्या अंगावर जाणार नाही मराठ्याच्या अंगावर आले त्या छगन भुजबळ जर लोक सोडले आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरला चॅलेंज आज सरकारला सगळं तेव्हा जर वाघाची भाषा करतो रस्त्यावर उतराची भाषा करतो ना मराठी घरात बसणार नाही ना फसवत म्हणत तुमचा प्रश्न मार्गी लागू सदे सोयऱ्यातून त्यांना म्हणताय की ओबीसीतून धक्का लावू देणार नाही नेमकं कोण कुणाला फसवत आहे संबंध नाही ओबीसीला धक्का लागेल आणि उग बडबडबडबड करते ऐकून घेतलं म्हणजे काय माझ्या लावा लागलेत का तुम्ही पाचवाना जर जमलात म्हणजे का तुम्ही काही समजायला लागलात ना का स्वतःला मग आम्ही शांततेत बार बार ऐकून घेतो दोन दोन पावलं मागे सरकतो उपोषणा तो पोषण बसत असते त्या शब्द काही छगन म्हणजे आणि मला म्हणतात जातीवादी उपोषण सुरू असताना उपोषण बसवतात दंगली घडून आणण्यासाठी आणि अभ्यास पूर्ण आंदोलनानं संविधानाच्या पावलावर चाललेला आंदोलन भाषा शिकवायली गाडी दीड दिवसात आणि स्वतःला जातीवादी नाही म्हणायचं आणि जातीवाद तयार करायचा पहिले ज्ञानधरातून ज्याला आता ओपन करायला लागली आणि मराठीचे लोक त्यांच्या मागे पळत आहेत निर्णायक मंत्र्यांक मंत्र्यां रे जाताच मुडदा फार ते लोक सरकारवर दबावाना लागले मंत्रिपदावर असून बघा मोजून यादी गिरीश महाजन मराठे मतदान नाही घेत का अतुल साहेब नाही का मतदान घेत धक्का लागून नाही देणार म्हणते काय भाषा तुमची आम्हाला जाती जातीवादी म्हणता आम्हाला जातीवादी म्हणता मुद्दा नाही पण घेत मराठ्यांचा मी तवर मराठे सगळे एक एकूण उभारा जात संकटात सापडली यांनी संविधानाच्या पदावर हे बसलेत गैरवापर करतात आतून काड्या करतात आपल्या पोरावर केसेस करायला लावतात कुलबी यांनी थांबिल्यात या छगन भुजबळ सरकारने सरकारने सुद्धा त्या थांबिल्या सगळ्या स्वारीचा अंमलबाजू येऊन देणार मराठ्यांचं हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थांचं गॅजेट आहे ब्रिटिश आहे आता अठराशे एकाहत्तरची ची जनगणना माझ्याकडे आली त्याच्यात दाखवलंय हो ब्रिटिश कालीन मराठा हा कुणबी आहे आत्ता या काळ्या माझी आत्ता मीडियाला दाखवतो हो तरी येत नाही तुमचे काय पुरावे आहेत रे आताचे खाता फुकट परत म्हणता बोलता तुम्ही जरा संयमाची भाषा घ्या ना मराठी मोठी होते लिपरे त्यांचे म्हणा ना पन्नास बारे ते कारखाने कारखाने मुजिता हे तुम्हाला ते कारखाने आम्हाला काय करायचे तुमचेच आमदार तुमचे मंत्री टाका पाडून त्यांना तुम्� काय करायचं आम्हाला आमच्या गोरगरीबाचे लेकर करोड मारायला लागले तिकडं आणि त्याचं धमक्या नको देव वाघ रस्त्यावर उतरले उतरले खाड्यात उतरले ते लोक शिकू मला त्या भानगडीत पोळ बे नको नेते मानते एकमेकाला बाकीच्या नेत्याला मी धोसच देत नाही ना धनकर अंधावाच्या बाकी कोणत्यांना यो ह्यो काड्या लावतोय पुऱ्या की एकटा छगन भुजबळ रातावर वातावरण राज्यातलं गडूळ करणारे सरकारमध्ये बसून अरे काय शिकतो आंदोलनात आंदोलन बसवा म्हणजे आम्ही बसलो की जाती तेड निर्माण होतो आमच्या परवानग्या नाकारल्या जात्या दहा महिन्याचा असून आणि यांचा आता आमच्या रस्त्यात बसून यांना परवानगी शासनाकडून दिली जाते हे छगन भुजबळचा दबाव आल्याशिवाय दिलंय का पोलिसांनी आमच्या उपोषणापुढे उपोषण कसं काय बसलं का नाही परवानगी नाकारली आमची नाकारली तशी आम्हाला ग्रामपंचायत काय ठराव मागायला लागले आम्हाला आसपासच्या गावचे कारणच काय जायला लागले शाळा बंद पडल्या म्हणले शाळा जायला पोराला रस्ता नाही राहिला ट्रॅफिकमुळं कोणत्या शाळा सुरू आहे एमपीएसच्या कीर्तन सुरू आहेत त्याच्यामुळं एमपीएसी च्या अभ्यास होत नाही कोणते चे पेपर होते आता निकाल होता गो आमच्या आंदोलनामुळं जातीय तिळ निर्माण व्हायला लागला म्हणले आता त्यांचा बसल्यावर नाही झाला का जातीय तीड निर्माण ती बसल्यावर नाही का गर्दी झाली ते गेल्यावर नाही का निष्टी थांबायला काम झाला तिला आता ते बसल्यावर नाही का शाळेत जायच्या लोकांना त्रास झाला हे काम छगन भुजबळ करत हे त्या आंदोलन करणारा दोषच नाही आमचा कारण त्याने जाहीर सांगितलं ते छगन भुजबळने म हे लोक आहेत ते मी बसले म्हणजे तू घडून आणतो मुख्यमंत्र्यांना नंतर मंत्र्याला कळत नाही गेल मुख्यमंत्री साहेब आणि फडणवीस साहेब तुम्हाला ज्याही सांगतो मोठ बांधण्याच्या भांगडीत पडू नका ओबीसीचे मोठ बांधून अमक होईल पाठबळ देतात आणि मराठ्यावर अन्याय करतात तर तुम्हाला ज्याही सांगतो फडणवीस साहेब मराठ्याशिवाय राज्यात पान नाही आणू शकत पान तुम्ही आम्हाला चूच करता फडणवीस साहेब आणि त्याला चूच करताना आणि पुन्हा मराठ्यांचा घात करताना आणि काय नेरेटिव्ह का, काय भरून काढायचं म्हणले तुम्ही त्या नादात तुम्ही मराठीचा अपमान करायला जात फडणवीस साहेब नेरेटिव्ह पसरला नेरेटिव पसरला ते मी भरून काढणारे तर ह्या नावाखाली पाठबळाधारातून त्यांना देतात आमच्या अंगावर त्यांना घालताल सगळ्याला आणि ओबीसीचे मोठ बांधायला काम करताल ही तुमचा डाव जर असला असला तर म्हणतोय मी यशस्वी मनोज जारांगे होऊन देणार नाही मराठा सुद्धा होऊन देणार नाही पूर्वी मोठ बांधली तुम्ही तरीही मराठ्यावर जर तेरा तारखेपर्यंत अन्याय झाला मराठी एकीकडून ये सगळ्या पक्षातले तुमच्या पक्षात असलेले सुद्धा ते सुद्धा आता सहन नाही करू शकत तुमच्या पक्षातले मराठ्यांचे नेते आणि जर तुमच्या पक्षातल्या फडणवीस साहेब मराठ्यांच्या नेत्याने एवढा मोठा डोळ्यासमोर होणारा अन्याय जर बघून सहन करून तुमच्याकडून राहिले तर त्यांच्या मागचा एकही मराठा त्यांच्यासोबत राहणार नाही कारण भाजपातल्या मराठ्यांना जात वाजवणं सुद्धा जबाबदारी फडणवीस साहेब तुम्ही तो डाव टाकू नका मी तुम्हाला हात जोडून सांगतो ओबीसीची मोठ बांधण्याच्या नादात तुम्ही त्याला पाठबुळ पुरवताना कारण तसं घरलंय आमची परवानगी असताना आमची नाकारली गेली ते दहा महिन्याची परवानगी आमच्यावरती ताणण्यात आला का तर जातीय तीड निर्माण होईल म्हणून आणि मग जातीय तेढ निर्माण होईल म्हणून जर आमची नाकारली जाती तर जातीय तेढ निर्माण होऊ नये म्हणून त्या लबार दिली काय म्हण ओबीसीचं आंदोलन जगन भुजबळने बसेलच काय मग मग नसता का जातीय तेढ निर्माण झाला जातीवाद झाला भांडण झाले वनच्या दिशेने गृहमंत्री साहेब फडणवीस साहेब राज्य चालले तुम्ही लक्षात ठेवा तुमचा जर हेव हो डावा असला तर मी सक्सेस होऊन देणार नाही सगळे ओबीसीकडून झाले तरी मी ओबीसीतून आरक्षण घेणार कारण त्या नोंदी आमच्या हक्काच्या ग्याजेट आमच्या हक्काच्या आत पाहिजे आणि तिन्ही गॅजेट तेरा तारखेच्या आत पाहिजे तुम्हाला जर फडणवीस साहेब मराठ्यांची नाराजी अंगावर घ्यायची नसली तुम्ही गिरीश महाजन आमच्या अंगावर जरी सोडले असले छगन भुजी तरीही तरी तुम्ही सावधवा पुन्हा एकदा आम्ही तुमच्यावर विश्वास टाकलेला आहे आणखीनही आम्ही तुमचा रागराग करीत नाही तुम्ही समजून घ्या म्हणून साहेब मी काय बोलतोय तळमळीन सांगतोय पुरे जरी एक एका बाजून घातलं तुम्ही मराठी सांगावर घातले तरी आमचा हक्काचं आरक्षण आहे मराठ्यांना सुद्धा सांगतो आता हे प्रकार काय चाललाय आपलं आरक्षण हे आपल्या हक्काचं कुणी नोंद नोंद हे मध्ये घेऊ नका उदाहरणार्थ मी एखाद्या वेळेस वाईट बोलतो असं यांचं म्हणणं आणि काही मराठ्यांचं सुद्धा म्हणणं असं मी वाईट बोलतोय मला एक मराठ्यांच्या नेत्याने मराठा समाजाने उत्तर द्या तुम्ही तुमच्या शेतात पीक पेरले आणि ते दोन दोन फुटापर्यंत आले आणि त्याच्यात कुणीतरी जनाचा कळप आणून चालायला लागला म्हणजे तुमच्या लेकराचं उभा आयुष्य वाटलं झालं कारण वर्षाचं येणार पीक त्या धान्य तुमचं वायाला गेलं तुम्हाला फाशी घ्यायची वेळ येणार येणार का नाही याचं उत्तर मला मराठा समाज द्या तुमचा पाच एकर मध्ये तुम्ही पेरणी केली रात्र दिवस लढून शिकलात आणि ती उगली आता तुम्ही स्वप्न बघताय खूप पीक होणार आहे आणि त्याच्या देहा दुपारा तुम्ही शेतात बसलेला असताना कोणीतरी जंगा आणले त्याच्या दादागिरी चारायला लागलाय तुम्ही त्याची आरती करणार का त्याला कचाकच बोलणार मला एवढं उत्तर द्या मराठा समाजाला मराठा समाजाच्या ने नेत्यांना माझा हे प्रश्न आहे तुम्ही तुमचं पीक डोळ्यात तुम्ही त्याला ते पीक चारू लागणार का चरून दिसतो हे जाणार आमच्या पिकात काही अडचण नाही मी तो आरती करतो का तुम्ही घोडे लावणार तुम्हाला राग येणार तुमचं पीक चालल्यामुळं तसा राग येतोय माझ्या मराठा समाजाच्या तोंडाला आलेला घास गा घालायला लागले म्हणून मला राग येतोय मी का ब्यावडात ठेवडात नाही मी तळमळीन ना तळतळीन ह्या गोष्टी मराठा समाजाला सांगतोय उभं पीक तुम्ही आम्ही चारायला लागला तुम्ही आमचं तुम्ही उभ्या पिकात आमच्या नांगर घाला लागला तळपायाच्या आग जशी शेतकरी मराठ्यांची आग जाईल ना तळपायाची मस्तकात तशी मई तळपायाच्या आग मस्तका चालली की आमचा हक्काचा असून तुम्ही कस का देत नाही मी कस का जातीवादी मग तो पीक चालणारा जातीवादी नोंदी रद्द करा म्हणताय कि तुम्ही किती वाईट विचार येत रे तुमचे म्हणून मी तळपायाच्या आग मस्तका जाते मराठाच्या नेत्याला मराठा मला सांगतो मी का पिसळपुत्र सळपुत्र चाललेलं नाही मला कुंकडा बोलायला मी नाही सहन करू शकत मराठ्यावरचा अन्याय आणि जर मी जातीवाद करत असतो असं जर मराठ्यांना वाटत असलं तर मला मराठ्यांनी येऊन भेटा मी आज जाहीर प्लेसमधून सांगतो मी काम सोडून देतो तुम्हाला जसं आरक्षण घ्यायचं तसं घ्या सगळे मराठ्यांचे अभ्यासक नेते मायाकडे या मराठा समाज मायाकडे या आणि मला ज्यारपणानं सांग तू जातीवाद करतो ते जातीवाद करायला लागले मी उत्तर देतोय म्हणून ते मला जातीवादी ठरवायला लागले आणि एवढा म्हटलं कळप एकत्र आलाय कळत नाही का मराठ्याला हे मी कोणासाठी झुंजतोय तरी तुम्हाला राजकारण सुटत आहे का भाजपच्या मराठ्याला राष्ट्रवादीच्या मराठ्याला काँग्रेसच्या मराठ्याला शिवसेनेच्या मराठ्याला तरी तुम्हाला निवडून आहे का तुमचं उभं पीक जायला लागलं किंवा तुमच्या एखाद्या शेतावर तुमच्या प्लॉटवर त्यांनी अतिक्रमण केलं किती तळपाळाय कायमस्तक होणार तुम्ही केस करणार पोलीस स्टेशनला जाणार कोर्टात जाणार जाणार का नाही जाणार मराठे आणि मराठीची निधी तुमची जमीन हडपी तसं माझं हक्काचं आरक्षण आहे माझं हक्काचं गॅग आहे मराठीचं दोनशे वर्षापूर्वी मराठा आरक्षणात मध्य मध्य ते नोंदी होणार का रद्द का म्हणजे उद्या माझे मराठीचे होणार अधिकारी नोकरदार नौकरदार आहे शिक्षक होणार आहे पोलिस आहे उच्च शिक्षण घेणारे पी एच करणार आहे यू पी एस सी एम पी एस सी करणार आहेत माझे मराठीचे लेकर एमबीबीएस करणार आहेत इंजिनियर होणार आहेत माझे मराठीचे लेकर ते आरक्षण हे रद्द करामध्ये ओरिजिनल निघालेलं कस का सहन करतो मराठीच लोक तुम्ही आणि मग ते म्हणते चारलं पीक तू काय करतो मग हलीन तुला पीक चारलं म्हणून मग का चारून द्यायचं का आता ते मध्ये नोंद दिल्या कुंडे आरक्षण दिलं तर आम्ही रस्त्यावर उतरू आमचे वाग म्हणजे आम्ही घ्या नाही तर हणू तुम्हाला ही भाषा का तुमची मग चूक कोणाचे सांगा मराठी मला आपलंच राह आपलंच पीक चारायला निघाले चालू नको म्हणलं म्हणून हाणायला लागले मग हाताला बसायचं का मग आता ते जर इतकं करायला लागले तर नोंदी रद्द करा म्हणते नाही तर आमच्या वाघ रस्त्यावर उतरते वारे छगन भुजबळ तो वाघ आहे तर आमचे कोण आहे तू त्रेवादी आधी आम्हाला जातीवाद करायचा नाही शांतता भंग होऊ द्यायची नाही कायदा सुव्यवस्था बिघडायची तू त्रेवादी तो एकदा आता प्रयोग केला आमच्या आंदोलनात आंदोलन घातलंय तो आमची परवानगी रद्द करायला लावली पोलिसाला तो हा आणि फडणवीस साहेबांच्या एका मंत्र्याचा दबाव होता म्हणून ती रद्द केली जाऊ द्या म्हणला आम्ही तरी सोडून दिलं मग त्यांच्या कस काय परवानगी भेटली आमच्या तीड निर्णय त्यांच्या होत नाही का त्या जा भजबळ चांगलं वागत नाहीत तुम्ही तुम्ही वयानुमथारे झालात या वयातरी या राज्यात शांतता राहू द्या मान्य करा मराठ्यांचं आरक्षण मराठ्यांच मतदान सुद्धा छगन भुजबळ साहेब तुम्ही घेताय कशाला धंदा राहणार मराठ्यांना झुंजित मेघा कुडपा फेरता नाही निवडणुकीत हार जीत असती कुंकडची कुंकड तुम्ही रोष काढायला लागला नुसते मराठी एक झाले तर तुमची एवढी पोटदुखी झाली आता मराठी एक राहणार आहेत मराठ्यांना एक राहायचं एक राहायचं जीव गेला तरी मी हटत नाही यांनी सगळ्यांनी प्लॅन केला असून मला आता मारून टाकायचा हेही मी जाहीर सांगतोय प्रेक्ष माध्यमातून याला दिसन तिथं गोळ्या घालायच्या ही प्लॅन यांचा असणार आहे कारण छगन भुजबळ संघ असणारी टोळी गृहमंत्री साहेबांनी बघितलेलं स्वप्न नेरेटिव्ह भरून काढायचा याच्या मग अनेक षडयंत्रास असू शकतील मी खंबीर आहे ना भेट मारायला मराठी फक्त खंबीरला कसं आरक्षण देत नाही बघू आपण बे आईचं मेले आईचं दूध पेले नाहीत हे जर रस्त्यावर रस्त्यावरची भाषा करणार असते वाघ रस्त्यावर उतरणार उतरून नि वाघ वाघ असे संविधानाच्या बस बसवता काय पळव तुम्ही कोणत्या दिशेला जाईल महाराष्ट्र हे बोलल्याशिवाय मी बोललेलं नाही कधीच तुम्ही आणखीन मी संयमाची भूमिका घ्या मात भुजबळ साहेब चांगलं काम करून जा मराठ्यांनी सुद्धा मत दिलेले तुम्हाला आणि फडणवीस साहेब हे षड्यंत्र हलून पाडा तेरा तारखेच्या आत आमचं असणार सगळं आरक्षण द्या नसता माझा नाविराजे पुन्हा एकदा शिंदे साहेबांवरती शंभूराजे देसाई साहेबांवरती उदय सामंत साहेबांवरती फडणवीस साहेबांवरती मराठ्यांनी विश्वास टाकलेला आहे तेरा तारखेपर्यंत विश्वास ठेवू आरक्षण आणि सगळ्या नोंदी घेणार आम्ही एक बी नोंद रद्द नाही हो जा देणार एक सुद्धा सगळ्या ओरिजिनल त्या जर रद्द होणार असल्या तर मराठ्यांचा इधूनपूरचा लढा असणार आहे मग मंडळ कमिशन रद्द कराव आमच्या मुलगीवर पाय द्यायला हक्काचा असून आम्हाला खाऊ देणार नसत तर इधूनपूरचं आंदोलन मंडळ कमिशन रद्द करण्याचं असणार आहे